बक्षीस पण द्यायचं. यस, welcome. कशा आहात? या या, चाल, अलाउड आहे, अलाउड आहे, या. तिकडे मंदिर आहे. येस, नमस्कार, कशा आहात? बरं, टाळ्यांचा आवाज कमी आला हो. यापूर्वी आपण गंगापूरच्या कार्यक्रमात भेटलो होतो, आठवलं?
2 वर्ष झाले.
येस, 2 वर्ष झाले. 2 वर्षानंतर आज आपण भेटतोय. येस, मनापासून. आणि त्यानंतर तुम्ही आणखीन फेमस झालात, त्यामुळं महाराष्ट्रभर तुमचे रील्स आम्ही पाहत असतो. टाळ्यांचा आवाज मनापासून येऊ द्यात. आणि आपण त्यांचा सत्कार इकडे सुरुवातीला घेऊयात, त्यानंतर ते बोलतील, मग पुन्हा तिकडे जाऊन येतील दर्शन घेऊन मग.
तर तुम्हाला सर्वांना पाहून मला खूप आनंद वाटला, अभिमान वाटला की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहात. आयोजकांनी अतिशय भव्य पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असून या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आजचा कार्यक्रम होम मिनिस्टरचा क्रांतीनाना माटेगावकर यांचा आहे. तर मी म्हणेल महाराष्ट्रातला सर्वात मनोरंजनाचा कार्यक्रम कोणता असेल दादा, तर तो तुमचा असेल. आपण सर्व माता भगिनी घरी यूट्यूबला आपण दादांचं काम पाहतो, त्यांचे कार्यक्रम पाहतो. किती जरी आपल्याला स्ट्रेस असला कामाचा आणि एकदा त्यांचं नाव सर्च करून आपण त्यांचे व्हिडिओज पाहिले तर आपण हसल्याशिवाय राहत नाही. हा माझा अनुभव आहे आणि आज शेअर करायला मला आवडला इथे. तर संपूर्ण देशभरात आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये आपण गणपती उत्सव अतिशय आनंदाने आणि जल्लोषात साजरा करतो. त्यातली त्यात पुण्यामध्ये आपण तर कोणता पण सण अगदी मनापासून धार्मिक पद्धतीने साजरा करतो. या.